स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शहापूर इथल्या दत्तनगर परिसरात जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या पायीदिंडी सोहळ्यानिमित्त भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सुमारे 4000 भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. इचलकरंजी शहरालगत असलेल्या शहापूर दत्तनगर परिसरातून दरवर्षीप्रमाणे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांची पायीदिंडी पंढरपूर या ठिकाणी विठू माऊलीच्या दर्शनासाठी जात असते. यंदाही विठू माऊलीचं दर्शन घेत अत्यंत भक्तिभावानं दिंडी सोहळा पार पडला. दरम्यान भक्तिगीतांचा गजर, वैष्णवाचा जयघोष आणि टाळ मृदुंगाच्या नादात परिसर दुमदुमून गेला होता. दर्शन घेऊन दिंडी परत आल्यानंतर या सोहळ्याचं औचित्य साधून भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. धार्मिक वातावरणात पार पडलेल्या या महाप्रसादाचा तब्बल सुमारे 4000 भाविकांनी लाभ घेतला. प्रसाद वाटपाचा शुभारंभ सुहास अशोकराव जांभळे आणि शिवाजी उत्तम शिंदे नाना यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. याप्रसंगी उपस्थित भाविकांनी सामूहिक कीर्तन, नामसंकीर्तन आणि हरिपाठात सहभाग घेत भक्तिभावानं वातावरण रंगवलं. समाजात एकात्मता, श्रद्धा आणि प्रेम यांचा संदेश देत संत तुकाराम महाराजांच्या दिंडी सोहळ्यानं इचलकरंजी परिसरात पुन्हा एकदा भक्तीचा झंकार निर्माण केला. यावेळी दिंडी कमिटीचे अध्यक्ष पिंटू आंबोलकर, खजिनदार धनाजी ताम्हणकर, सेक्रेटरी भरत बाबर, उपाध्यक्ष दत्तात्रय साळुंखे, गणेश कदम, भीमराव नाईक, कोंडेकर मामा, प्रमोद वेटाळे, रामचंद्र पारगावे, सागर शिंदे तसंच संपूर्ण दिंडी समितीचं विशेष सहकार्य लाभलं.